नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर बैलगाडा क्षेत्राच्या शर्यती होणार होत्या. उद्या दिनांक 9 जुलै रोजी मोरगाव येथे बिंजोडच्या प्रेक्षणीय लढती होत्या. त्यामध्ये बलमा विरुद्ध सुंदर अशा बऱ्याच मोठमोठ्या प्रेक्षणीय लढती आपल्याला पाहायला मिळणार होत्या. पण मित्रांनो, काही कारणास्तव उद्याचं हे मोरगाव बिंजोडचं मैदान कॅन्सल झालेलं आहे. का कॅन्सल झालेलं आहे हेच आपण बघूया. मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेकडून हा मेसेज झालेला आहे. उद्या जे होणारं मोरगाव बिंजोडचं भव्य असं मैदान, सर्व बैलगाडा मालक व चालक बैलगाडा प्रेमी यांना एक विनंती आहे की उद्या जे होणारं मोरगाव बिंजोडचं मैदान शासकीय अडथळ्यामुळे हे मैदान कॅन्सल करण्यात आलेलं आहे. हा मेसेज मित्रांनो अखिल भारतीय बैलगाडा संघटनेनं व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून टाकलेला आहे. त्यामुळे उद्याचं हे मोरगाव मैदान 100% कॅन्सल झालेलं आहे. आणि बैलगाडा मालक, बैलगाडा प्रेमी सर्वांची गैरसोय झाल्यामुळे मोरगाव बिंजोडच्या मैदानाच्या आयोजकांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो असा हा मेसेज अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने मित्रांनो व्हॉट्सअपच्या माध्यमातून टाकलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, उद्या जे होणारं मोरगाव येथे बिंजोडचं प्रेक्षणीय जे मैदान होणार होतं ते मित्रांनो पूर्णपणे शासकीय अडथळ्यामुळं कॅन्सल करण्यात आलेलं आहे. शासकीय अडथळा असल्यामुळे उद्याचं बिंजोडचं मैदान कॅन्सल झालेलं आहे. मित्रांनो, उद्या खूप मोठ्या बिंजोडच्या शर्यती होणार होत्या, पण काही कारणास्तव शासकीय अडथळ्यामुळे हे कॅन्सल झालेलं आहे. या आशयाचा मेसेज आता व्हॉट्सअपच्या ग्रुपवर फिरत आहे. धन्यवाद मित्रांनो.